नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी शहर तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायतवर मूलभूत हक्क मोर्चा गटाचे प्रस्तावित अध्यक्ष गौ गौतम पाटील, सचिव गणेश सापटे यांच्या नेतृत्वाखाली पाणी, रस्ता, घरकुल, घरपट्टी, गावठाण प्रस्ताव करणे, शौचालय, नागरिक सुविधा मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायतवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी अर्ज केलेल्या सभासदांना तात्काळ घरपट्टी मिळवून घेतल्या, तात्काळ पिण्याच्या पाण्याच्या स समस्या सोडवून घेतल्या, वीज मीटरसाठी ना हरकत दाखले मिळवून घेतले. त्याचबरोबर स्ट्रीट लाईट, रस्ते या संदर्भात पंधरावा वित्त आयोगातून खर्च करण्यास सांगितले. वरील मोर्चासाठी प्रदीप भाऊ सागर, भाऊ देशक, गुरुनाथ भाऊ, गुलाब मस्कर, तानाजी भाऊ, भरत भाऊ यांनी मोर्चाला भेट दिली. सदरील ठिकाणी गंगा सापटे, सुनील दापशी, विजय रावते आणि भोईर, भगवान मडवी, रुपाताई हे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या मागण्या अशा आहेत का ग्रुप ग्रामपंचायत सोनाली कार्यालय इथं वारंवार आम्ही अर्ज देऊनसुद्धा आमचे आदिवासी बांधवांना वगळून देत बरोबर देत नाही. त्याच्यामुळं आम्ही निर्धार केलेला आहे का आमच्या वाड्यामध्ये कामामध्ये आम्ही घरकुल आहे, पाणी पाण्याचा विषय आहे, मीटरचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, हे सर्व विषय पकडून आम्ही ग्रुप ग्रामपंचायत सोनालीच्या मोर्चा काढलेला आहे. आता आम्ही एक खाली टेलर आहे, या मागण्या आमच्या मागण्या झाल्या तर आम्ही पिक्चर दाखवू ग्रामपंचायतला का संघटनेची काय ताकद आहे ते ग्रामपंचायतला माहीत आहे. आदेश आमचा आहे का आम्हाला तात्काळ हवे घरपट्टी पहिले मिळण्या, आम्ही अर्ज दोन महिने आधीच केलेला आहे आमच्या लोकांनी, तर तो तात्काळ आम्हाला घरपट्टी मिळण्याबाबत आत्ता आजच आज मोर्चाच्या निवेदनानेच आम्हाला घरपट्टी मिळाली पाहिजे.
त्यांच्या काय समस्या आहेत काय, तर ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. अजून सर्वे झालेला नाही, तर बघू.
पाचशेपर्यंत.
पाचशेचा पाचशेपर्यंत असू शकतात, तर बघू आम्ही त्यांचं.
दोन हजार अकरापासून तर जनगणना झाली नाही, त्याच्या अंदाजे मला वाटतं पाचशे साडेपाचशे लोक आमच्या ग्रामपंचायतमध्ये असतील. बघू त्यांच्या ज्या पण काय समस्या असतील त्या आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.